अ, साहेब, अ, संगमनेरची ओळख सुसंस्कृत शहर म्हणून आहे, परंतु कुठंतरी शहर सध्या अशांत दिसतंय, काय वाटतं?
आ, अनेक गोष्टी गडबड दिसते आहे, हे खरं आहे. अशांतता झाली, गुंडगिरी वाढलेली आहे, अंमली पदार्थाचा हैदोस सुरू झालेला आहे. सगळ्या हा हे हप्ता हा एक नवीनच प्रकार ऐकायला मिळाला आहे. हप्ता काय प्रकारे नेमका हप्ता या संगमनेरला माहित नव्हतं तालुक्याला. हप्ता हप्ता हे नवीनच ऐकायला मिळायला लागलं.
अ, साहेब, अ, संगमनेरची ओळख सुसंस्कृत शहर म्हणून आहे, परंतु कुठंतरी शहर सध्या अशांत दिसतंय, काय वाटतं?
आ, अनेक गोष्टी गडबड दिसते आहे, हे खरं आहे. अशांतता झाली, गुंडगिरी वाढलेली आहे, अंमली पदार्थाचा हैदोस सुरू झालेला आहे. सगळ्या हा हे हप्ता हा एक नवीनच प्रकार ऐकायला मिळाला आहे. हप्ता काय प्रकारे नेमका हप्ता या संगमनेरला माहित नव्हतं तालुक्याला. हप्ता हप्ता हे नवीनच ऐकायला मिळायला लागलं.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.